मानाचा मुजरा माझा त्या जिजाऊला ज्यांनी घडविले बालशिवबांना. मानाचा मुजरा माझा त्या जिजाऊंना ज्यांनी घडविले बालशिवबांना. साक्षात होती ती आई भवानी, साक्षात होती ती आई भवानी. जन्म घेतला तिच्या पोटी शिवबांनी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवबांनी. सर्वांना नमस्कार. माझे संपूर्ण नाव संस्कृती संदीप जेंगटे आहे. मी आज स्त्रियांविषयी काही बोलत आहे. सर्वांनी शांतपणाने ऐकून घ्यावे अशी मी नम्र विनंती करते. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, स्त्री शिक्षणाच्या क्रांतिकारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, स्त्री शिक्षणासाठी, स्त्री सन्मानासाठी, स्त्री हक्कासाठी ज्या प्रत्येक माऊलींनी लढा दिला त्या प्रत्येक माऊलीला, रणरागिणीला, आदिशक्तीला माझ्या मानाचा मुजरा. झोपेचं सोंग घेतलेल्यांना उठवावं कसं, बहिरेपणाचं ढोंग घेतलेल्यांना सुनवावं कसं, आपल्या समाजातल्या स्त्रीला या शिक्षणाच्या प्रवाहात आणावं कसं आणि शिक्षण हेच आपलं जीवन आहे हे आपल्या समाजातल्या लोकांना समजावून सांगावं कसं, पटवून द्यावं कसं, पटवून द्यावं कसं. खरंच आज आपला समाज, आपला देश खूप प्रगती करत आहे, प्रगतीच्या वाटचालीत आहे, पण तरीही आपल्या देशात, आपल्या समाजात स्त्रीला जेवढा महत्वाचं स्थान मिळायला पाहिजे तेवढा नाही मिळत. म्हणूनच एका स्त्रीला म्हणजेच एका लहान मुलीला तिच्या आईच्या गर्भातच वारून टाकलं जायचं, तिच्या जन्मा अगोदरच तिचं बालपण हिरावून घेतलं जायचं. पण तेव्हा आपल्याला कोण अधिकार द्यायचा त्या उमता ताईला तोडायचा, त्या लहानशा जीवाला मुळापासून नष्ट करायचा. तेव्हा सियुमती काही तो लहान जीव आपल्या आईला बोलायचा. पुरुषत्वाच्या आवाजाखाली लपलेल्या स्त्रीचं जग उघडे अश्रू नयनाने पाहायचं. पुरुषत्वाच्या आवाजाखाली लपलेल्या स्त्रीचं जग उघडे अश्रू नयनाने पाहायचंय. काळाच्या पडद्यावर रडू नको आई, अगं आई काळाच्या पडद्यावर रडू नको आई, आता मला जगायचं, आता मला जगायचंय. खरंच आपल्याला, आपल्या समाजाला असं नाही केलं पाहिजे. आपण म्हणतो मुलगा झाला तर बरं होईल पण मुलगी नको, पण मुलगा किंवा मुलगी या दोन्हींना पण आपल्याच देवाचं वरदान म्हणून आपण स्वीकारलं पाहिजे. पण आपल्याला हे दिसत नाही की बाहेरच्या समाजात स्त्रियांचे स्थान किती मोठे आहे आणि आपल्या समाजात किती लहान. पण तरीही आम्हाला मुलगा संस्कृती ना, रात्री दारू प्यायची आणि बायकोला मारायचं, हीच तर आहे आमची पुरुषप्रधान संस्कृती. अहो कोणी सांगेल का मला, हीच तर आहे आमची पुरुषप्रधान संस्कृती. पण तरीही आम्हाला मुलगाच हवा, कारण मुलगा म्हणजे वंशाचा दिवा, मुलगा म्हणजे फुलदीपक. पण मुलगी त्या वंशाची पणती नाही का बनवू शकत, तिला पण हक्क आहे जगायचा. पण मुलगा एकाच घरचा दिवा, पण मुलगी सासर आणि माहेर हे दोन्ही घर दैवत ठेवणारी एकच ती ज्योत आहे, हे विसरू नका. लक्षात ठेवा, फुल ना रहे धरती पर तो फल कहाँ से आएंगे. जर मुलीच नाही राहिल्या या धरतीवर तर तुम्ही मूल कुठून आणणार, तुमचा वंशाचा दिवा कुठून पैदा करणार. अगर फूल ना रहे धरती पर तो फल कहाँ से आएंगे, फूल ना रहे धरती पर तो फल कहाँ से आएंगे. अंश काट कर अपना तुम वंश कहाँ से बढ़ाओगे, अंश काट कर अपना तुम वंश कहाँ से बढ़ाओगे. आपल्या समाजातल्या स्त्रीला फक्त वाचवलं नाही पाहिजे, तिच्यावर होणारा हरारा, अन्याय, अत्याचार पूर्णपणे थांबवलं पाहिजे. आज स्त्रिया प्रत्येक क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीने काम करताना दिसत आहे, पण आपल्या समाजातली स्त्री हे अजूनही कुठेतरी अंधनाच्या अंधकारात चूल आणि मूल यातच गुरफटलेली दिसते. तिला त्यातून बाहेर काढलं पाहिजे, तिच्या हातात ज्ञानाची ज्योत दिली पाहिजे आणि तिला शिकण्याची संधी दिली पाहिजे. तेव्हाच आपला समाज खऱ्या अर्थाने शिक्षित व प्रशिक्षित होईल. कुणीतरी म्हणलं आहे, अरे लाटांबरोबर तर कोणीही पोहतात, पण खरा शूरवीर तोच असतो जो लाटांना भेदून पुढे जातो. असंच काहीतरी आपल्या समाजात स्त्रियांच्या बाबतीत आहे. पण या जगाची रीत अशी आहे, या जगात कुणी चांगलं केलं, ऐका हा, या जगात कुणी चांगलं केलं तरी लोक त्याला कुठे नावच ठेवता येतील याचीच जागा शोधतात आणि काही वाईट केलं तरी सुद्धा नावच ठेवतात. अशा या जगात स्त्रियांनी जगावं तरी कसं? हे जग फार विचित्र आहे, लक्ष देऊ नका याच्याकडे. हे जग फार विचित्र आहे. हे नेहमी पुढे जाण्यावरच जडतं आणि मागे राहणाऱ्याशी थट्टा करतं. असंच काहीतरी आपल्या समाजात स्त्रियांच्या बाबतीत आहे. चूक मात्र कोणाची का असू द्या, दोष मात्र स्त्रीलाच दिला जातो. मग तिने काही योग्य केलं तरी आणि अयोग्य केलं तरी. अशा या दोन्हीकडून बोलणाऱ्या जगात स्त्रियांनी जगावं तरी कसं? मस्त मनमोकळेपणाने वागले तर म्हणतात मुलीला घरचे बंधन नाही, शांत गंभीरपणे वागले तर म्हणतात मुलीमध्ये फेस करण्याची हिंमत नाही, लग्नाला उशीर झाला तर म्हणतात मुलीमध्येच एखादी खोट असेल, हो मुलीमध्येच एखादी खोट असेल, लग्न लवकर झालं तर म्हणतात एखाद्या लफड्यालाच व्हायचं असेल, जास्त शिकून राहिली तर म्हणतात काय कामाची, डोक्यावर मिऱ्या वाटेल. अशा या दोन्हीकडून बोलणाऱ्या जगात आमच्यासारख्या मुलींनी, या स्त्रियांनी जगावं तरी कसं? निरपराधी असताना बदनामीला घाबरून मरावं तरी कसं? मी म्हणते अशा या जगात स्त्रियांनी जगावं तरी झाशीच्या राणीसारखं आणि मरावं तरी झाशीच्या राणीसारखं. नेहमी उघड्या डोळ्यांनी पाहिलेली स्वप्न पूर्ण होतात, झाकलेल्या डोळ्यांनी नाही. कारण झाकलेल्या डोळ्यांनी जे स्वप्न असते ते झोपीत पडलेले स्वप्न असते. म्हणून APJ Abdul Kalam म्हणतात, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं मिलता, हौसलों में उड़ान होती है, हौसलों में उड़ान होती है. धन्यवाद. मला जाता जाता म्हणावेसे वाटते, डोळे बंद केले म्हणून संकट जात नाही, डोळे बंद केले म्हणून संकट जात नाही, आणि संकट आल्याशिवाय आपले डोळे उघडत नाही, आणि संकट आल्याशिवाय आपले डोळे उघडत नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.